सुप्रभात मित्रांनो, कसे सगळे? मी मस्त मजेत. आता आपण आले आपल्या शेतात. आज ना तिसरी आज ना तिसरी आळवणी आहे आणि आपण आज ती तिसरी आळवणी करणार आहोत. आणि ही तिसरी आळवणी ना शेवटची आळवणी आहे. तर तुम्हाला दाखवतो कोणतं कोणतं औषध आणले तिसऱ्या आळवणीला. तर चला आपण आपल्या व्हिडिओला स्टार्ट करूया. मित्रांनो, हे काय औषध आणले मी, हे ना पंपाला दोन टोपण घालायचं आहे. त्यानंतर हे औषध आणले मी. आणि त्यानंतर हे एक औषध आहे, हे पंपाला घालायचं शंभर एम एल आणि हे घालायचं आहे पन्नास एम एल. तर हे सगळं काही करून घेऊया आणि सगळं पंप सपवितो आणि मग भेटूया. हे इथं असं पंप जोडला आहे मी आणि ह्यात आता पाणी करायचं, हे औषध सगळं मिक्स करायचं ह्यात, हे औषध सगळं ह्यात मिक्स करायचं आणि मग पंप चालू करून ह्यातनं सगळं पूर्ण ह्या क्षेत्रात सगळं पसरते. या या ठिबकच्या हे जे आहे ना ठिबक, ह्याच्याद्वारे ना पूर्ण सगळं या शेतात सगळं पसरते आणि दोन चार दिवस पाणी चालू ठेवायचं म्हणजे सगळे लागू होते याला. म्हणून हे बघा मी पंप सोडलेला आहे, तिसरा पंप चालू आहे. हे बघा ऐकू येते. तर मी तिसरा पंप सोडलेला आहे आणि तुम्हाला दाखवतो मी दुसऱ्या आळवणीनंतर ना कसं फूट फुटलं हे बघा. हे असं एका तीन, हे बघा एका चार पाच असं फूट फुटते. इथे बघा आता नवीन फूट फुटाले. हे दुसऱ्या आळवणीनंतर ना फूट फुटा लागले. हे बघा ज्यावेळी मी दुसरी आळवणी दिली ना त्यानंतर ने फूट फुटाले. आणि आता हे जे औषध द्याले हे आता ह्याच्यात वाढ होण्यासाठी हे असा काही विषय आहे. आणि ही आता माझी तिसरी आळवणी आहे. तर मित्रांनो सगळं काही मी आता सपविलं हे. आता चार दिवस पाणी चालू ठेवायचं आणि चार दिवस पाणी ठेव चालू ठेवलं ना हे सगळं गरगरीत भिजते. त्यानंतर ना पाणी बंद करायचं. म्हणजे आता हे जे हे जे आता फुटवा फुटला आहे ना हे आता कणी म्हणजे ह्याला वाढ व्हायला मदत मिळते जरा. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ माझा कसा वाटला कमेंट नक्की सांगा. माझ्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा. असंच एक व्हिडिओ घेऊन परत भेटू, तोपर्यंत बाय बाय.